मंत्रालय मुंबई येथे सुरक्षा रक्षकाच्या गणवेश बदली संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचे नियोजन राम अहिरवार, महामंत्री, दक्षिण पश्चिम विधानसभा नागपूर व सुनील काटगाये, सभापती नागपूर यांनी केले. सदर बैठकीसाठी रामभाऊ यांच्याकडे निरंतर पाठपुरावा करण्यात आला असून त्यांच्या प्रयत्नांमुळे बैठक यशस्वीपणे पार पडली. या बैठकीचे श्रेय स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचे अमित देशे, ज्ञानेश्वर सोनी आणि भारत जयसिंगपुरे यांना जाते. तसेच माय बळीराजा सुरक्षा रक्षक वाहन चालक आणि जनरल वर्कर्स युनियनचे पदाधिकारी तथा कामगार नेते मारुती सिरंगझाडे, डॉक्टर अभिलाष डावरे आणि अविनाश कदम यांनाही जाते. बैठकीत गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राम अहिरराव, सुनील काटगाये, मारुती श्रीरंग झाडे, डॉक्टर अभिलाष डावरे आणि अविनाश कदम यांचे निवेदन स्वीकारले. देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन देऊन विशेष कर्तव्य अधिकारी दिलीप राजूरकर यांच्याशी चर्चा करून कामगार विभागाकडून गणवेश बदलीबाबत तात्काळ सकारात्मक निर्णय घेण्याचे निर्देश दिले. सुरक्षारक्षक जवानांना मारुती झाडे यांनी आवाहन केले आहे की कोणत्याही अफवांना बळी पडू नका, तसेच वर्दीच्या विषयाचा पाठपुरावा पूर्ण होईस्तोवर चालूच राहील, असे मारुती झाडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संगठना द्वारा आज महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी के साथ में उनके ड्रेस कोड को, जो बहुत सालों से प्रलंबित जो विषय था, जो हमारे संगठना के अध्यक्ष अमित देशे जी और हमारे संगठना के मारुति झाड़े जी, अभिलाष डवरे जी, अविनाश कदम जी और हमारे नागपुर से मेरे साथ में आए हुए हमारे नागपुर महानगर पालिका के माजी सभापति व 3 टर्म से रह चुके माजी नगर सेवक सुनील भाऊ काटगाय जी, इन सबकी उपस्थिति में आज सम्माननीय देवेंद्र फडणवीस जी साहब से इसे ड्रेस कोड को लेकर चर्चा हुई और माननीय देवेंद्र जी ने अपने अपर सचिव राजूरकर साहब जी को ऐसा निर्देश दिए गए कि कामगार विभाग से, कामगार मंत्रालय से इनकी जो पूरी फाइल है वो मंगाई जाए और उनके ऊपर में जांच पड़ताल कर जल्द से जल्द यह निर्णय को पारित किया जाए और इस संगठना को जल्द से जल्द न्याय मिलेगा, ऐसी हमारी देवेंद्र जी से अपेक्षा है. इसके लिए मैं आज देवेंद्र जी ने हम सबका 2 मिनट समय देकर हम सबका विषय सुने, इसके लिए मैं संगठना की ओर से सम्माननीय देवेंद्र फडणवीस जी का बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करता हूँ और जल्द से जल्द यह विषय हमारा संपन्न होंगे, ऐसी माननीय देवेंद्र जी से आशा करता हूँ. धन्यवाद.
सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचा हा यांचा ड्रेस कोडचा विषय होता. संघटनेचे सातत्याने हे मागच्या 8-10 वर्षापासून याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, पण कुठेही यांच्या मागणीला न्याय मिळत नव्हता. आज यांच्याकडनं यांचे प्रमुख जे आले होते ते मुंबईचे, मुंबई भागातले मारुती झाडे, अविनाश डावरे आणि की अविनाश कदम हे यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या जे नागपूर मंडळाचे अध्यक्ष आहेत याचे श्रीमान रामजी अहिरवार आणि मी स्वतः आणि सुधीर उकेरजी आमच्या नेतृत्वामध्ये देवेंजींनी त्या फाईलला काढायचं त्यांनी आदेश त्यांचा जे मुख्य सचिव आहेत श्री दिलीप राजूरकर सरांना सांगितलं आहे आणि लवकरात लवकर हा जो विषय आहे त्या विषयाला मार्गी लावण्यासाठी त्यांनी सांगितलेला आहे.
नमस्कार, मी सर्व महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना कळवू इच्छितो की आज आम्ही रामभाऊ अहिरवार, नागपूर जिल्हाध्यक्ष तथा महामंत्री, भाजपा दक्षिण पश्चिम विधानसभा यांच्यामार्फत माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे बैठक आयोजित केली होती आणि त्यांनी देवेंद्र भाऊंनी आम्हाला एक 2 ते 3 मिनिटाचा वेळसुद्धा दिला आणि आमचे जे निवेदन आहे ते घेऊन आमच्या निवेदन पुढे त्यांचे मुख्य सचिव दिलीप राजूरकर साहेब यांच्याकडे त्यांना आदेश दिले की तात्काळ कामगार विभागाकडून यांची जी फाईल आहे, जी बऱ्याच दिवसापासून त्यांनी काही पेंटिंग ठेवलेली आहे आणि त्याचा काही निर्णय लागलेला नाही आहे आतापर्यंत, तो निर्णय तात्काळ देण्यात यावा, जो काही आहे संबंधित विभागाला नोटीस देण्यात यावी आणि यांचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यात यावा, असे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. तरी येत्या काही दिवसात सदर निर्णय मार्गी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी सर्वात प्रथम आपले रामभाऊ नागपूर जिल्ह्यावरून आलेले आहेत, त्यांचे मी खूप खूप आभार मानेन आणि त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आमची जी काही मिटिंग आयोजित केली त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानेन. तसेच आमचे नागपूर जिल्ह्याचेच सुनील भाऊ हे जे माजी सभापती राहिलेले आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांचंसुद्धा मी खूप खूप आभार मानेन. यांच्या वतीने आज जे काय आमची मिटिंग आयोजित करण्यात आली होती त्याला जवळजवळ कुठेतरी पूर्णत्वास गेलेली आहे असं म्हणता येईल. आणि हा जो काही वर्दीचा विषय आहे हा 100% म्हणता येईल की पूर्णत्वास जाईल असं एक देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि याच्यासाठी मी सर्व सुरक्षा रक्षकांना सांगू इच्छितो की कोणीही कोणत्याही भूलथापांवर विश्वास न ठेवता आणि कोणत्याही अशिक्षित लोकांवरती विश्वास न ठेवता जे काय आहे रामभाऊ आपल्याला वरचेवर मार्गदर्शन करत राहतील, तसेच अमितजी देशे मार्गदर्शन करत राहतील, त्यांच्यामार्फत तुम्हाला सर्व काही गोष्टींची माहिती मिळत राहील.
शिवराय, जय भीम.
सुनील गाडगे साहेब आपले जे नागपूरवरून आलेत, माजी सभापती मनपा नागपूर महानगरपालिका, रामभाऊ अहिरवार हे आपले नागपूरवरून दोन्ही साहेब आलेत आणि यांनी आपल्याला आपले गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी मिटिंग आयोजित केली होती <clears throat> व त्या मिटिंगमध्ये युवा स्वाभिमानी पार्टी सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटना व माय बळीराजा सुरक्षा रक्षक वाहन चालक आणि जनरल वर्कर्स युनियन या दोन्ही संघटनांच्या माध्यमातून ड्रेस कोडसाठी मिटिंग आयोजित केली होती. ती मिटिंग व्यवस्थितरित्या पार पडली व देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की अधिकाऱ्यांना आदेश दिले की पुढील ड्रेस कोडच्या संदर्भातील जे काही असेल ते पूर्णपणे तात्काळ निर्णय घेऊन काम करावे. तर या दोन्ही साहेबांनी आपला सहकार्य करून देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे मीटिंग आयोजित करून हे जे ड्रेस कोड संदर्भात सुरक्षा रक्षकांसाठी जो काही प्रयत्न केला त्यासाठी मी या साहेबांचे आभार व्यक्त करतो.
आज आपण आलेलो आहोत मंत्रालय ह्या ठिकाणी आणि ह्याच जे ठिकाण आहे ह्याच ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांची सुरक्षा रक्षक संदर्भात जी आहे बैठक पार पडलेली आहे आणि नागपूरहून विविध पदाधिकारी ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि न्याय संघटना झाली अमरावतीवरनं त्यांचेही काही पदाधिकारी ह्या ठिकाणी आले होते आणि ही जी बैठक आहे ती यशस्वीपणे पार पडलेली आहे आणि काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी देखील आपण चर्चा केलेली आहे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे का देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत बैठक झालेली आहे आणि त्यांनी वरिष्ठांना आदेश देखील दिलेले आहेत का जे सुरक्षा रक्षकांचे जे विषय आहेत ते लवकरात लवकर मान्य करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अविनाशसह मी अभिलाष डावरे, PV news, Mumbai.